नमस्कार शेतकरी मित्रांनो राज्यात जोरदार पाऊस सुरू झालेला आहे मराठवाडा विदर्भ आणि राज्यातल्या अनेक भागामध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय पावसाचा अक्षरशः कहर बघायला मिळत आहे खरं तर हे सगळं हो का होतंय तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्यातल्या अनेक भागामध्ये हा तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय तर तिकडे प्रशांत महासागरात आत्ताच्या सीझनचं या सीझनचं सगळ्यात मोठं चक्रीवादळ तयार झालेलं आहे दोनशे तीस किलोमीटर प्रति तास वेगाने हे जे चक्रीवादळ आहे ते पुढे सरकत आहे सुपर टायफून रागासा असं या चक्रीवादळाला नाव देण्यात आलेलं आहे या चक्रीवादळाचा महाराष्ट्रातल्या राज्याचा वातावरणावर परिणाम होऊ शकतो का महाराष्ट्राच्या पावसाच्या स्थितीवर परिणाम होऊ शकतो का आणि बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचंसुद्धा महाराष्ट्रात पुढचे काही दिवस पावसाच्या स्थितीवर काय परिणाम होईल हे सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत ज्याच्या माध्यमातून बंगालच्या उपसागरात नक्की काय स्थिती आहे ते आपण बघू शकतो तर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे इथे आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये खास करून मराठवाडा असेल विदर्भ असेल इथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय पावसाचा अक्षरशः कहर बघायला मिळतोय इथे आपण बघू शकतो की बंगलचा हा उपसागर आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात हा कमी दाबाचा क्षेत्र जो आहे तो तयार झालेला आहे सायक्लॉनिक सर्क्युलेशन्स मोठ्या प्रमाणात इथे तयार झालेले बघायला मिळत आहेत तर आता मी जो प्रशांत महासागरात तयार झालेल्या चक्रीवादळाचा उल्लेख केला त्याची नक्की काय स्थिती आहे ते आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो तर प्रशांत महासागरात सुपर टायफून रागासा नावाचं हे जे चक्रीवादळ आहे ते तयार झालेलं आहे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोनशे तीस किलोमीटर प्रति तास वेगाने हे जे चक्रीवादळ आहे ते पुढे सरकते आणि जर या चक्रीवादळाचा कुठेतरी परिणाम बंगालच्या उप उपसागरावर झाला तर बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल ज्याचा फटका महाराष्ट्राला सुद्धा बसण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात येते या चक्रीवादळाचा फटका आत्ता अनेक देशांमध्ये दे बघायला मिळतो आणि भारतावर सुद्धा जर या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं तर भारतावर सुद्धा याचा फटका मोठ्या प्रमाणात बसू शकतो आता पुढच्या ट्विटच्या माध्यमातून नक्की हवामान खात्या या संदर्भात काय म्हणालेलं आहे पुढची नक्की काय स्थिती असणार आहे हवामान तज्ज्ञ होसाळीकर काय म्हणलेले आहेत ते आपण समजून घेऊ शकतो तर होसाळीकरांचं हे ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे आय एम डी मॉडल गायडन्स फॉर ट्वेंटी सेवन टू थर्टीन सप्टेंबर फॉर पॉसिबिलिटी ऑफ हेवी टू व्हेरी हेवी रेंज ओवर महाराष्ट्र अँड ॲडजॉइनिंग एरियाज इन व्ह्यू ऑफ लो प्रेशर एरिया डेव्हलपमेंट इन ट्वेंटी फिफ्थ सप्टेंबर ओव्हर बे ऑफ बेंगॉल इट्स लाईकली टू Evolve moment and its further intensification. आय एम डी हॅज ऑलरेडी अलर्टेड अँड अपडेटिंग डेली याचा अर्थ असा की सत्तावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये आणि महाराष्ट्राला जोडून असलेल्या अनेक राज्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो हेवी टू व्हेरी हेवी रेन्स म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे याचबरोबर जो लो प्रेशर एरिया मगाशी मी ज्या लो प्रेशर एरियाबद्दल कमी दाबाच्या पट्ट्याबद्दल उल्लेख केला तो कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा पंचवीस सप्टेंबरला अजून डेव्हलप होणार आहे अजून हालचाली तिथे होण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पुढचे काही दिवस स्वरूपाचा पाऊस खास करून सत्तावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान मुसळधार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात असण्याची शक्यता के एस होसळीकर यांनी या ट्विटच्या माध्यमातून वर्तवलेली आहे आता मुंबई रेन्स या संदर्भात काय म्हटलेलं आहे तर मुंबई रेन्स हे ट्विट आहे ज्यामध्ये त्यांनी सॅटेलाइट इमेज पोस्ट करत सांगितलेले आहे मेनी मॉडेल्स इंडिकेटिंग एक्स्ट्रीमली हेवी रेन्स ओव्हर मुंबई ड्युरिंग सेव्हन टू नाईन सप्टेंबर टाइम लाईन द लो प्रेशर ट्रॅजेक्टरी विल पास क्लोजर टू मुंबई ड्यू टू साऊथवर्ड शिफ्टिंग लाईकली टू गेट मोस्टली इम्पॅक्टेड दिस विक्ड म्हणजे या आठवड्यात मुंबईवर मोठ्या प्रमाणात पावसाचा परिणाम बघायला मिळणार आहे कमी दाबाच्या क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात या आठवड्यात मुंबईवर परिणाम असू शकतो म्हणजेच मोठ्या प्रमाणात तुफान स्वरूपाचा पाऊस या आठवड्यात मुंबईत असण्याची शक्यता आहे खास करून सत्तावीस ते एकोणतीस तारखेदरम्यान मुंबई आणि महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा कहर असू शकतो असं सुद्धा मुंबई रेन्सने या ट्विट करत म्हटलेलं आहे आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून या संदर्भात आणखी आपण सविस्तर समजून घेणार आहोत तर इथे सुद्धा मुंबई रेन्सने ट्विट करत म्हटलेलं आहे की मराठवाडा विदर्भ कोकण बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन पश्चिमेकडे सरकणार आहे यामुळे पुढील काही दिवसात जोरदार पाऊस होणार असून सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर हा काळ सर्वाधिक तीव्रतेचा राहणार आहे म्हणजे सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान मराठवाडा विदर्भ आणि कोकण हे जे प्रादेशिक विभाग आहेत इथे खास करून या पट्ट्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा तुफान स्वरूपाचा पाऊस बरसण्याची दाट शक्यता असणार आहे हा काळ सर्वाधिक तीव्रतेचा असणार आहे असं सुद्धा मुंबई डेन्सने म्हटलेलं आहे तर होसाळीकर यांनी सुद्धा आणखी ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे केंद्रीय जल आयोगानुसार राज्यातील काही नद्या आधीच पूरपरिस्थितीतून वाहत आहे सव्वीस सप्टेंबर पासून राज्यात मुसळधार त्याती मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे येत्या आठवड्यात सतर्क राहण्याची गरज आहे वीज पडण्याच्या व बहू धोक्याच्या आयएमडीच्या सूचना पहा काही ठिकाणी आहे कृषी क्षेत्रावर आणखी परिणाम होऊ शकतो असं सुद्धा हवामान तज्ञ होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे म्हणजे साधारण सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे कोकण असेल मराठवाडा असेल विदर्भ असेल या पट्ट्यात खास करून आता सुद्धा तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय मराठवाड्यात तर अक्षरशः पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान सुद्धा झाल्याचं बघायला मिळतंय आणि येत्या आठवड्यात पावसाचा हा जो कहर आहे हा आणखीनच वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत कुठे काय स्थिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे ते सुद्धा अगदी थोडक्यात आपण समजून घेणार आहोत तर उत्तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे इथे आपण बघू शकतो की विदर्भातल्या मध्य महाराष्ट्रातल्या आणि कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा कहर असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे येल्लो अलर्ट या सगळ्या पट्ट्यात देण्यात आलेला आहे आता पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरची नक्की काय स्थिती असणार आहे तर पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर पासून पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे मग अशीच ट्विटच्या माध्यमातून समजून घेतले की साधारण पंचवीस ते तीस तारखेदरम्यान महाराष्ट्रात पावसाचा कहर असेल महाराष्ट्रात पाऊस वाढलेला असेल त्यानुसार पंचवीस तारखेला यवतमाळ चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे तर उर्वरित अनेक जिल्ह्यांना येल्लो अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे तर सव्वीस तारखेला रत्नागिरी आणि जो घाटाचा परिसर आहे सातारा कोल्हापुराचा इथे तुफान स्वरूपाचा पाऊस असू शकतो ऑरेंज अलर्ट या पट्ट्याला देण्यात आलेला आहे तर जळगाव धुळे नंदुरबार हे तीन जिल्हे जर सोडले तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात तुफान स्वरूपाचा पाऊस बरसेल सगळ्या जिल्ह्यांना जवळपास येल्लो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे आता सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेची नक्की काय स्थिती असेल कारण मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे पंचवीस तारखेपासून पावसाचा जोर कायम असणार आहे तीस तारखेपर्यंत त्यामुळे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेची स्थितीसुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे तर सत्तावीस तारखेला महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना येल्लो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे धाराशिव लातूर नांदेड याचबरोबर ठाणे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि घाटाचा जो पूर्ण परिसर आहे घाटमाथा जो आहे पुणे सातारा कोल्हापुराचा हा ऑरेंज अलर्टवर आहे मुसळधार स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे तर नंदुरबार धुळे वगळता विदर्भ असेल मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी या सगळ्या पट्ट्यात सुद्धा पाऊस पडण्याची पाऊस बरसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे अठ्ठावीस तारखेलाही कोकण किनारपट्टीचा जो सगळा पट्टा है, है सगले आहे कोकण किनारपट्टीचे हे जे सगळे जिल्हे आहेत इथे पावसाचा कहर बघायला मिळणार आहे पावसाचा अक्षरशः तडाखा बघायला मिळणार आहे ठाणे असेल रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग मुंबई आणि घाटाचा परिसर इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे तर मध्य महाराष्ट्रातल्या आणि विदर्भातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस भरसण्याची शक्यता असणार आहे मात्र कोकण किनारपट्टीला मोठ्या प्रमाणात पाऊस पावसाचा तडाखा असेल त्या तुलनेने महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यात कमी पाऊस असू शकतो येल्लो अलर्ट कारण त्या पट्ट्यात देण्यात आलेला आहे तर अशा पद्धतीने कमी दाबाच्या क्षेत्राचा नक्की काय परिणाम पुढचे काही दिवस महाराष्ट्रावर होऊ शकतो आणि प्रशांत महासागरात जो चक्रीवादळ जे तयार झालेला आहे त्याचा सुद्धा काय परिणाम पुढचे काही दिवस महाराष्ट्रावर होऊ शकतो महाराष्ट्राच्या वातावरणावर होऊ शकतो हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे या पद्धतीनेच पुढचे काही दिवस वातावरणाचे नक्की कसे असणार आहेत पावसाची नक्की काय स्थिती असणार आहे हे सगळं सविस्तर समजून घेण्यासाठी इथून पुढचे व्हिडिओ सुद्धा बघायला विसरू नका धन्यवाद